नमस्कार, मी रामेश्वर बद्दर, Marathwada Neta यूट्यूबमध्ये आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. मित्र हो, आम्ही पुन्हा पुन्हा आपल्याला सांगू इच्छितो की आपल्याला Marathwada Neta आवडत असेल यूट्यूब तर शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉरवर्ड करा. कारण दरवेळा वेगवेगळ्या म्हणजे लिंक शेअर करणं हे शक्य नाही आणि अशा एका परिस्थितीमध्ये वेगवेगळ्या गंभीर विषयावर आम्ही फक्त लातूर शहर, जिल्हा किंवा नांदेड शहर, जिल्हा, धाराशिव आणि बीड एवढं न बोलता आता लोकांना राजकारणात जवळजवळ खरं म्हणजे राजकारण हे तोंडा लावण्यापुरतं, तोंडी लावण्यापुरतं असलं पाहिजे. पण दुर्दैवानं राजकारण ऐंशी टक्के आणि वीस टक्के मूलभूत प्रश्नाकडं म्हणजे लक्ष दिलं जात आहे. दुर्दैवानं योगायोगानं बजेटची सगळीकडं ओढाताण चाललेली आहे. विक लोकांचे करोडो रुपयाचे बिलं निघत नाहीत आणि अशा एका परिस्थितीमध्ये कुणीतरी म्हणतंय माझ्यासारख्या गरीब माणसाला गरीब खातं झिरवळ म्हणतात आणि दुसऱ्या बाजूला मला बारकासा जिल्हा दिला म्हणताय, कोकाटे काहीतरी म्हणतात, मध्येच खडसे काहीतरी हे दाखवतो ते दाखवतो म्हणतात, राज ठाकरे काहीतरी म्हणतात. आणि अशा एका परिस्थितीमध्ये आज म्हणजे मंगळवार आणि मंगळवारी की छावाच्या जे आंदोलन झालं, जे मारहाण झाली आणि ज्याबद्दल पुणे येथील शासकीय विश्रामगृहावर अजितदादा पवार यांनी घाडगे यांना काय आश्वासन दिलं, त्या आश्वासनाची मंगळवारपर्यंत पूर्तता केली जाणार सांगितलं. आणि राजकारणात गुगली बॉल, बॉन्सर बॉल किंवा असे टाकले जात असताना की आणखीन एक क्लीन चिट मिळालं की धनंजय मुंडे यांना मंत्रिमंडळात घेणार, म्हणजे मध्येच कदम यांच्याबद्दलचे वेगवेगळे आरोप चाललेले आहेत, गोगावलेबद्दलचं चाललेलं आहे, संजय शिरसाट बद्दलचं चाललेलं आहे, नंतर संजय राठोडचं चाललेलं आहे. नेमका मग काही जण गिरीश महाजन यांना म्हणतात, काही जण म्हणतात गिरीश महाजन हे तर काय ते म्हणजे संकटमोचक आहे म्हणतात. संकटमोचकच संकट आणणारे ठरतात की काय? आणि नेमकं काही जण तर असं म्हणतात की परस्पराच्या मंत्र्याला बदनाम करून येनकेन प्रकारेन सगळे एकमेकाला अस्थिर करण्याचा प्रयत्न चालू असताना कोकाटे कधी म्हणतात शेतकरी भिकारी नाही तर सरकारच भिकारी आहे. म्हणजे अशा एका परिस्थितीमध्ये लोकांनी विश्वास कोणावर ठेवावा? राजा बोले दल हाले म्हणत असताना आता अजित दादा कॉमेडी म्हणतात, जोक करतात, लोकांना बोलतात, पहाटे सहाला उठतात, जातात आणि म्हणतात ए तुला काय सांगायचं सांग. आणि परत दोन भाऊ एकामेकाला भेटायला गेले, अरे तुम्ही दोघं भाऊ जर भेटायला गेलात बिघडलं कुठं? मग गौतमी पाटील बैलापुढं नाचली काय, तर तुम्हाला काय करायचंय बैलापुढं नाचू नसतं. खरं म्हणजे हा त्यांच्या लेवलचा विषय नाही काय. आणि म्हणजे शाळा उघडा, कॉलेज उघडा, लेकरं कुठले आणायचे काय, तर म्हणजे तुम्हीच आणायचे. आणि मी काय आता एवढा तरुण आहे का एवढे लेकरं एकदम आणायचा? म्हणजे अशा एका मस्त मनोरंजनात्मक कार्यक्रम विदूषकाला लाजवेल अशा प्रकारच्या कॉमेडी करणार असतील किंवा मुख्यमंत्र्याच्या पत्नी राज ठाकरेच्या एका उत्तरात म्हणतात की तुम्ही तुमच्या मित्राला, म्हणजे राज ठाकरेंनी देवेंद्र फडणवीसला सांगायचं की तुम्ही जरा घराकडे लक्ष द्या, किंवा वेगवेगळे वादातीत की वेश्या व्यवसायाला हा म्हणजे परवानगी मिळाली पाहिजे, असंही जेव्हा मुख्यमंत्र्याच्या पत्नी त्या देवे देवेंद्र फडणवीस यांच्या पत्नी म्हणजे मुख्यमंत्र्याच्या पत्नी म्हणून ते काय बोलतात इकडं लोकांचं लक्ष असतं. मग दुसरं मध्ये काय तळ उशाला कोरड घशाला आता, आणि ते रोमांस त्यांना जमत नाही. खरं म्हणजे हे बोलायचे विषय असतात का नसतात काय? आणि अशा एका परिस्थितीमध्ये आपण जर पाहिलं, मग काही जण म्हणतात लगेच चॅनलवाले आपल्या breaking news T R P वाढवण्यासाठी एवढे मंत्री जाणार तेवढे मंत्री जाणार, लगेच धनंजय मुंडे येणार. आणि मग धनंजय मुंडे तर बिलकुल काल वंजारी समाजाच्या मेळाव्यामध्ये म्हणजे की दोनशे दिवस एका जातीवर, एका जिल्ह्यावर, एका व्यक्तीवर टी आर पी साठी माझा कधी कुणी विचार केला नाही आणि अशा एका परिस्थितीत मी दोनदा मरता मरता वाचलो असंही म्हणतात. मग शेवटी आता खरंच मंत्रिमंडळ बदल होणार का? आणि दुसऱ्या बाजूला आज जर पाहिलं तर राज्यपालना भेटण्यासाठी शिवसेनेचे उद्धव ठाकरे गटाचे प्रमुख नेते गेले होते. कालच शिंदे हे एका कार्यक्रमामध्ये, कदम यांच्या कार्यक्रमामध्ये मी तुमच्या बाजूला आहे सांगतात. म्हणजे काय बोलाचा भात बोलाची कडी, मारा कोरड्या विहिरीत उडी. आणि याचं बघून गाव पातळीवर काय चाललंय, कुठंतरी हाणामाऱ्या, कुठंतरी चारित्र्य हनन, आणि अशा एका प्रकारच्या परिस्थितीमध्ये मध्येच धनंजय मुंडेला घेणार म्हणलं की ते दमानिया किंवा आणखीन काही जण मध्येच उठतात. आणि दुर्दैवानं राजकीय नेते, समाजकारण, पत्रकारिता काय ह्या सगळ्यावरच्या क्रेडिबिलिटीचा, विश्वासार्हतेचा, म्हणजे समाज आज रसातळाला चाललेला आहे. राजकारण हे अत्यंत घाणेरडं होत चाललेलं आहे. होल थिंग is that सबसे बडा रुपया, अशा प्रकारे पैशाभोवती राजकारण फिरत आहे. निवडणुकीमध्ये करोडो रुपये खर्च करायचे आणि पुन्हा मात्र काल आपण जर पाहिलं एका वाहिनीवर शिरसाटांची मुलाखत, त्यांनी सांगितलं अरे किंमत त्या हॉटेलची कोण ठरवली, मी ठरवली का? मग तुम्ही बघा ना, त्याच्यावर किंमत ठरवली कोर्टानं, विचारा ना. मग तुम्ही टेंडर पाच पाच वेळा निघून भरत नाहीत. त्यांचं ऐकल्यावर त्यांचं खरं वाटतंय, ह्यांचं ऐकल्यावर ह्यांचं खरं वाटतंय. मग कृषी ह्याचा क्लीन चिट मिळाला, अरे काय वेड्याचा बाजार लावलाय. मग क्लीन चिट मिळाला आणि एक लाख रुपयाचा दंड आरोप करणाऱ्याला काहीतरी झाला. हे पोरकटपणा होता कामा नये. दुसऱ्या बाजूला अधिकाऱ्यांचं हे मनमानी चाललेली आहे किंवा अधिकारी एवढे म्हणजे मोठ्या प्रमाणात सगळीकडं कारभारी झालेले आहेत आणि लोकप्रतिनिधीला त्यांच्या हाताकडे बघण्याची दुर्दैवानं वेळ आलेली आहे. तर आता उद्या मंगळवार आहे आणि उद्याच मला वाटतं अजितदादाच्या वाढदिवसानिमित्त तटकरे यांनी फार व्ही व्ही आय पी लोकांना भोजन ठेवलेलं आहे. मला वाटतं प्रत्येक जिल्ह्यातून दोन तीन चार असं एक लिमिटेड चार पाचशे लोकांचं मध्येच जेवण ठेवलेलं आहे, स्नेहभोजन ठेवलेलं आहे. मग या सगळ्या परिस्थितीमध्ये मग काही लोक म्हणतात ठीक आहे, मंत्रिमंडळात जर फेरबदल होणार असेल तर मग दिल्लीला मध्ये देवेंद्र फडणवीस गेले, मग देवेंद्र फडणवीस बरोबर शिंदे बी तिथं पोहोचले म्हणून चर्चा आहे. आणि अशा एका परिस्थितीमध्ये एकतर किळसवाना प्रकार आणि आज तर दुसरंच आपलं काय म्हणतात त्याला की हनी ट्रॅपचा विषय चालू असताना खडसेचा एक व्हिडिओ दाखवला गेला एकनाथरावजी खडसेंचा की काय हनी ट्रॅपमध्ये तो मला लोढा देतो म्हणला देतो म्हणला, म्हणजे निव्वळ सोशल मीडियानं तर सगळा सुतळा करून टाकलाय. मग तुम्ही म्हणताल तुम्ही काय करता, आता आम्हाला सुद्धा लोकांना आमच्या कुवतीप्रमाणे आणि काही ज्येष्ठ दोन तीन जर बघितले युट्यूबर तर तर डायरेक्ट कपडे उतार केच बात करेंगे म्हणल्यासारखं सांगू का? बरोबर आहे का? सांगणं योग्य नाही, पण तुम्हाला मी त्यांचं काय त्या बाईचं अक्षर सुरुवातीचं न आहे, आडनावाचं के आहे, म्हणजे शेवटी आम्ही आमच्या टी आर पीसाठी किंवा डेमोक्रेसीसाठी किंवा कोण कोणाचा किती कोटीचा बंगला आहे यासाठी मग आपले आमचे काय म्हणतात मुनगंटीवार एवढं सभागृहात बोलले, मग लगेच त्यांना अध्यक्ष करणार आणि लगेच अध्यक्ष करणार आणि अध्यक्षाला विचारलं तुम्हाला मंत्री. आता बाजारात तुरीन भलतेच भलत्याला मारी अशा प्रकारचं एकंदरीत चित्र झालंय. ठीक आहे, हे कहा तो भी धुआं कब निकलता है, कहा तो भी अंगार होती है तो धुआं निकलता है. मग मी कोणाला अंगावर घेत नाही, घेतलो कोणी आलं तर सोडत नाही. मस्त एंटरटेनमेंट, विना मनोरंजनाचं सगळं टॅक्स फ्री सगळं सुरू आहे. बघूया कोकाटेंचं काय होणार, कारण कोकाटे एक नावातच वेगळेपणा आहे आणि अशा एका परिस्थितीत कोकाटे कधी काय बोलतील भरोसा नाही. मग ते बॉक्सर म्हणजे त्यानंतर जलील बरोबर कुस्त्यान बॉक्सिंग खेळू आणि त्यांनी कट केले. पुन्हा शेट्टीचं आणि तिकडे क्षीरसागरचं चाललंय कोल्हापूरला पाचशे एकर जमीन आहे. अरे बाबानो, जबाबदारीनं बोला, तुम्ही जबाबदार माणसात. ठीक आहे, तुमच्याकडे यंत्रणा नाही असं नाही, किंवा या कामात यंत्रणा लावल्या जात आहेत की अची प्रतिमा कलंकित करायची. मग तो जातोय कुठे, तो बोलतो कुठं, रात्री बायाला बोलतो का, I S ऑफिसरला बोलतो का? अरे काय कुण्या लेवलला चाललंय. हमामे सब नंगे होते है, म्हणून आपण काय रस्त्यालाच आंघोळी करत नाहीत आणि बंद खोलीत करतो. ठीक आहे, गंगा नदी इकडं तिकडं तुम्ही परवा प्रयागराजला वगैरे जाऊन काही लोकांनी डुबक्या मारल्या असतील, मग पंतप्रधानापासून मुख्यमंत्री असतील, सगळेजण असतील, पण एकंदरीत काय होतंय काय नाही होतंय, पण काय होतंय का नाही माहित नाही, पण मनोरंजन होतंय. मग धनंजय मुंडे मग लगेच बोलतात, लगेच त्यांचे समर्थक टाळ्या वाजवतात. मध्येच तो बांगर नावाचा एक मुलगा मग काहीतरी व्हिडिओ, म्हणून संभल के बोलो. आणि मला काल परवा एका नेत्याचा एकानं उल्लेख केला, बाते कम काम ज्यादा, प्रतिक्रिया देऊ नका, बोलू नका. अरे आज कुठं असते का प्रतिक्रिया देऊ नका, बोलू नका? नाही, कपडे फाडायचा उद्योग जोरात चालू आहे. काल परवाच नांदेडमधलं एक प्रकरण बघितलं की रजिस्ट्रीला घेऊन गेले सक्तीनं, त्याला बडवून त्याचे कपडे फाटले तरी रजिस्ट्री चालू आहे. कुणीकडं चाललंय? आम्ही गृहमंत्री म्हणून मुख्यमंत्र्याला दोष देत नाही, पण कुठंतरी सगळ्यांनीच, पोलिसांनी, डी वाय एस पीनी, पत्रकारांनी, गृहराज्यमंत्र्यांनी, आय जीनी, सगळ्यांनीच विचार करायसारखी वेळ आलेली आहे. आणि मग खडसेंच्या जावयाला काय रेव पार्टी का रिव्हेंज पार्टीमध्ये पकडलं जातं, या सगळ्या गोष्टीचा विचार करत असताना Marathwada Neta यूट्यूब शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद, नमस्कार.